संभाजी ब्रिगेड या संघटनेच्या प्रदेश अध्यक्षांवर हल्ला झाल्याने सर्व स्तरातून याची निंदा होताना दिसते. Nirbhidpavan2.0 मध्ये मी आपलं स्वागत करतो. आज आपण संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष प्रवीण दादा गायकवाड यांच्याबद्दल बोलणार आहोत. त्यांनी समाजाला दिलेला वेळ, बहुजनांची चळवळ संभाजी ब्रिगेड या संघटनेच्या माध्यमातून चालवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्यांचाच आवाज दाबण्याचं काम काही लोक करत आहेत आणि त्यांच्यावर हल्ला देखील झालाय. त्याच बाबतीत आपण आज बोलणार आहोत. देशात गुंड प्रवृत्तीच्या लोकांचा राजकारणात आणि समाजकारणात जास्त भर झालेला दिसतोय. मात्र ज्या निस्वार्थीपणाने काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांना मात्र या गुंड प्रवृत्तीच्या लोकांकडून त्रास होताना दिसतोय. होय, आपण बोलणार आहोत संभाजी ब्रिगेडच्या प्रदेश अध्यक्ष प्रवीण दादा गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याबाबत. बेधडक आणि लढाऊ मावळ्यांची बहुजनांची संघटना म्हणून ओळखल्या जाणाऱ्या संभाजी ब्रिगेड या संघटनेच्या प्रदेश अध्यक्षांवर हल्ला झाल्याने सर्व स्तरातून याची निंदा होताना दिसते. संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष प्रवीण दादा गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे हल्ला करण्यात आला. मात्र ज्यावेळेस प्रवीण दादा गायकवाड यांच्यावर हल्ला करण्यात आला त्यावेळेस सर्व प्रसार माध्यमांवर मात्र असं सांगण्यात आलं की शिवधर्म फाउंडेशन आणि त्याचबरोबर शिवप्रेमींनी प्रवीण दादा गायकवाड यांच्यावर हल्ला केला. मात्र सर्व सत्यता पडताळून पाहिल्यानंतर असं निदर्शनास आलं की शिवप्रेमींचा या हल्ल्यामध्ये थोडाही सहभाग नव्हता. हल्ला करणारा हा भाजपचा कार्यकर्ता होता आणि तो कार्यकर्ता असल्याचं समोर देखील आलंय. काही फोटो देखील व्हायरल होताना दिसत आहेत. संभाजी ब्रिगेड हे नाव बदलून धर्मरक्षक संभाजी ब्रिगेड असं नाव करावं या मागणीसाठी ही शाईफेक करण्यात आली असा दावा आरोपींनी केलाय. संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष प्रवीण दादा गायकवाड यांना अक्कलकोट येथे शाई फासत धक्काबुक्की झाली. या प्रकरणी पोलिसांनी शिवधर्म फाउंडेशनचे संस्थापक दीपक काटे यांना त्यांच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलाय. हो, दीपक काटे भारतीय जनता युवा मोर्चाचे राज्य सचिव असल्याचं देखील समोर आलंय. त्यांच्या सोशल मीडियावरून हे समोर येत आहे. प्रवीण दादा गायकवाड यांनीही काटे भाजपचे कार्यकर्ते असल्याचं म्हटलंय. नक्कीच या सर्व घटनेवरून असं दिसून येत आहे की बहुजनांचा विचार, बहुजनांची चळवळ, बहुजनांना एकत्र करण्याचं काम करणारा व्यक्तीला असा विरोध केला जातोय. या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांवर असा हल्ला होतोय तर नक्कीच देशामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला दिसतोय.
कोश्यारी, सोलापूरकर, कोरटकर यांनी ज्यावेळेस महापुरुषांचा अपमान केला त्यावेळेस हा दीपक काटे नावाचा व्यक्ती कुठे गेला होता, कोणत्या वेळात लपला होता, हे देखील आपण तपासणं गरजेचं आहे. दीपक काटे हा व्यक्ती महापुरुषांबद्दल किती आदर आहे दाखवण्याचं काम करत आहे, परंतु तसं काही नसल्याचं स्पष्टपणे दिसतंय. तो कार्यकर्ता कोणाचा आहे, तो काम कोणाचं करतोय, त्यासाठी सर्व बहुजनवादी विचारधारेच्या तरुणांना, विचारधारेच्या लोकांना मी विनंती करतोय की सर्वांनी एक विचाराने, एक मताने प्रवीणदादा गायकवाड यांच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे आणि उभं राहायचंय देखील, त्यांना पाठबळ देखील देणं गरजेचं आहे. त्यासाठी पुन्हा एकदा प्रवीणदादा गायकवाड यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना पाठिंबा आपण सर्वांनी देऊया आणि त्यांना सहकार्य करूया. आणि बहुजनांचा विचार, बहुजनांची चळवळ दाबण्याचं काम करणाऱ्या नराधमांना कशी कारवाई होत नाही त्यासाठी चळवळ उभी करणे गरजेचं आहे. आता प्रवीणदादा गायकवाडांवर हल्ला झालाय, गायकवाडांवर हल्ला झालाय, आता भविष्यात अजून आपल्या बहुजनवादी विचारधारेच्या लोकांवर हल्ला होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि अशा लोकांवर कारवाई करणं गरजेचं आहे. त्यासाठी या सर्व हल्ले होऊच नये यासाठी एकमताने बहुजन महापुरुषांचे विचार चालवणाऱ्या व्यक्तींच्या हातात सत्ता देणं गरजेचं आहे, त्यांना पाठिंबा देणं गरजेचं आहे आणि त्यांना पुढे पुढे आणणं गरजेचं आहे. त्यासाठी महापुरुषांची विचारधारा सांगणाऱ्या तरुणांना, सामाजिक कार्यकर्त्यांना सहकार्य करा आणि त्यांना पुढे जाण्यासाठी मदत करा. माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सत्यता सांगण्याचा प्रयत्न केलाय. प्रवीण दादा गायकवाड यांच्यावर हल्ला झाला, तो हल्ला कशा प्रकारे झाला, कोणी केला, कुणाचा कार्यकर्ता आहे, याच व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न केलाय. नक्कीच माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच मला सबस्क्राईब करा, सहकार्य करा आणि भरभरून मला प्रेम द्या अशीच अपेक्षा करतो. धन्यवाद.